समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
आपल्या दारी एखादी टू व्हीलर अथवा फोर व्हीलर असावी अशी प्रत्येकाची इच्छा असते, परंतु सर्वसामान्यांना आपला घरगाडा, प्रपंच, मुलांचे शिक्षण यामुळे टू व्हीलर अथवा फोर व्हीलर घेण्याचे स्वप्न अपूर्ण राहते, असे चित्र सर्वत्र दिसत आहे. परंतु सध्या अरिहंत urban cooperative credit society limited या संस्थेच्या वतीने आपली स्वप्ने पूर्ण करण्याचे हेतूने त्यांना वाहन कर्ज देण्यात येत आहे. नुकतेच या संस्थेच्या माळवाडी शाखेच्या वतीने श्री बाजीराव चौगले यांना चारचाकी वाहन कर्ज देऊन त्यांचे इनोव्हा क्रिस्टा ही गाडी घेण्याचे स्वप्न साकार केले. त्याचबरोबर प्रमोद गायकवाड, राहणार माळवाडी, यांचे देखील आधुनिक यामाहा कंपनीची दुचाकी गाडी घेण्याचे स्वप्न पूर्ण करणे कामी संस्थेने मोलाचा हातभार लावला. या दोन्ही गाड्यांचा चावी प्रदान कार्यक्रम सोमवार दिनांक 21 जुलै 2025 रोजी माळवाडी शाखेमध्ये संपन्न झाला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शीतल किनीकर यांच्या हस्ते दोघांना चाव्या सुपूर्त करण्यात आल्या. आपल्या अनेक वर्षांचे स्वप्न साकार झाल्यामुळे संबंधित लाभार्थ्यांनी संस्थेचे व संस्थापक अध्यक्ष शीतल किनीकर यांचे मनापासून आभार मानले. यावेळी संचालक अनिल किनीकर, विशाल सावळवाडे, मार्केटिंग मॅनेजर प्रवीण गुरव तसेच ऑफिस कर्मचारी अनुज पाटील, प्राजक्ता चव्हाण, कल्याणी कुलकर्णी यांच्यासह संस्थेचे सदस्य, ग्राहक व शुभचिंतक उपस्थित होते.
नमस्कार, मी शीतल किनीकर, संस्थापक chairman, Arihant urban cooperative credit society limited, Palus. Malwadi शाखेच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही टू व्हीलर आणि फोर व्हीलर लोनची सुविधा चालू केलेली आहे. तर यामध्ये अत्यल्प व्याजदरामध्ये आणि अत्यल्प डॉक्युमेंट्समध्ये त्वरित कर्ज पुरवठा यामध्ये केला जाईल. विदिन एका दिवसामध्येच आम्ही वर्धापन दिनानिमित्त इनोव्हा क्रेस्टा गाडी आणि टू व्हीलर स्पोर्ट्स बाईक या दोन गाडींचं वितरण आम्ही वर्धापन दिनाच्या निमित्तानं 21 जुलै रोजी गाडी प्रदान करण्याचा कार्यक्रम इथं ऑफिसच्या शेजारी आम्ही साजरा केला. तर माझं एक आव्हान आहे की आपल्या परिसरातील सर्व लोकांनी आमच्या या योजनेचा लाभ घ्यावा आणि आपल्या ज्या स्वप्नांचा, टू व्हीलर आणि फोर व्हीलरचा जो स्वप्न असतो तो आमच्या अल्प व्याजदराच्या योजनेचा लाभ घेऊन तो आपण पूर्ण करण्यात यावा. आणि अत्यल्प कमी कालावधीत, म्हणजे हार्डली 1 ते 2 दिवसामध्ये आपली कर्ज योजना मंजूर केली जाईल आणि त्वरित आपल्याला गाडी प्रदान केली जाईल. तर या योजनेचा लाभ घ्यावा आणि संस्थेच्या या योजनेचा फायदा आपण घ्यावा ही विनंती. धन्यवाद.
क्रांती सूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.